वाद विवाद न्यूज सर्वसामान्य जनतेचा आवाज नवापूर शहरातील गणेशोत्सव विसर्जन प्रशासनाने केली विशेष सोय नवापूर शहरात यावर्षीचा गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला मात्र गणेश मूर्ती विसर्जनाच्या ठिकाणावरून काही मंडळांनी शांतता समितीच्या बैठकीत बैठकी प्रश्न उपस्थित केले होते या पार्श्वभूमीवर नवापूरचे तहसीलदार दत्तात्रय जाधव आणि पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी स्वतः शहरातील विसर्जन तलावाची पाहणी केली आणि मंडळांच्या शंकांचे निरसन केले शहरापासून सुमारे दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या विसर्जन तलावाची पाहणी करण्यात आली अधिकाऱ्यांनी खात्री केली की तलावापर्यंत जाणारा रस्ता पूर्णपणे सुरक्षित आहे आणि गणेश मंडळांना मूर्ती घेऊन जाण्यात कोणतीही अडचण येणार नाही या व्यतिरिक्त गणेश मूर्ती विसर्जन सुलभ करण्यासाठी प्रशासनाने तलावाजवळ क्रेनची व्यवस्था केली आहे यामुळे मोठ्या मूर्ती विसर्जित करताना होणाऱ्या अडचणी कमी होतील आणि विसर्जन प्रक्रिया अधिक सुरक्षित होईल तहसीलदार आणि पोलीस निरीक्षकांनी सर्व गणेश मंडळांना आवाहन केले की त्यांनी प्रशासनाने केलेल्या सोयीचा लाभ घ्यावा आणि शांततेत व सुरक्षितपणे गणेश विसर्जन करावे शांतता समितीच्या बैठकीत के उपस्थित केलेल्या प्रश्नांवर प्रशासनाने तातडीने लक्ष दिले असून गणेशोत्सवाचा आनंद सुरक्षितपणे साजरा व्हावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत